चला तर मंडळी, कसे आहात सर्वजण पटापट कमेंट करून कळवा. आज मस्त अशी झणझणीत चमचमीत पारंपरिक रेसिपी असणार आहे. भरपूर साहित्य आहे. तुम्ही म्हणाल आरती नेमकं काय आहे, तर श्रावण किंवा चातुर्मासात पाहुणे आल्यास किंवा चमचमीत झणझणीत खायचं असल्यासाठी परफेक्ट masvadi आणि रस्सा संपूर्ण थाळी बनवतोय. स्टेप बाय स्टेप संपूर्ण टिप्स सांगणार आहे, म्हणून पहिल्या प्रयत्नात छान जमेल. सर्वात आधी सारण करण्यासाठी आपण अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ मंद आचेवर सतत मिक्स करत छान चटचट उडेपर्यंत तांबूस खरपूस असे भाजून घ्यायचे. सुरुवातीला भाजायचे, कढई कमी गरम असते ना, छान भाजले जातात. तीळ व्यवस्थित भाजले, एका स्वच्छ कोरड्या ताटात काढून घ्यायचे. एक टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा मंद आचेवर छान तांबूस रंगावर भाजून घ्यायची. खसखस जरूर घाला, महत्त्वाची आहे. खसखसही छान भाजली, काढून घेऊया. दीड टेबलस्पून अख्खे कच्चे धने घेतले, यांना सुद्धा मध्यम आचेवर सतत मिसळत छान असा सुगंध येईपर्यंत भाजायचे. धने सुद्धा जरूर घाला, चव खूप छान येते. तर धने सुद्धा इथे मस्त असे मी भाजून घेतलेले आहे, यांना सुद्धा तीळ खसखस सोबत काढून घेऊया. त्यानंतर थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकं किसलेलं सुकं खोबरं आहे. किसलेलं सुकं खोबरंसुद्धा कमी आचेवर सतत मिसळत छान तांबूस रंगावर खरपूस असं भाजून घ्यायचं. साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. पदार्थ करण्याआधी पंधरा मिनिटात साहित्य काढून पूर्वतयारी केली ना की अगदी सोपं होतं सगळं करणं, अजिबात काहीच अवघड नाहीये इथे. खोबरं भाजलं, काढून घेऊया. इथे तीन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहे. कच्चे असेल तर भाजून घ्या, माझे भाजलेले म्हणून मी भाजत नाही, खोबऱ्यासोबत काढून घेते. आता ओलं साहित्य म्हणजे कांदा आणि लसूण भाजायचा आहे. तर दोन लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले आणि एक पाच सहा लसणीच्या पाकळ्या, लहान असतील तर जास्त घ्या, मोठे असतील तर कमी घ्या. तीन बॅचेसमध्ये लसूण वापरायचा आहे म्हणून एकदा लागेल तितका काढा आणि थोडा थोडा तीनदा वापरा. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आणि मध्यम आचेवर कांदा हलका मऊ आणि गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे, खूप काळपट करायचा नाही. कांदा छान भाजला, याला वेगळ्या प्लेटमध्ये काढून गार करूया, सुक्या साहित्यामध्ये काढायचा नाही. सुरुवातीला भाजलेलं तीळ, खसखस, धने, खोबरं, शेंगदाणे हे संपूर्ण साहित्य गार झालेलं आहे. याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. सुरुवातीला सुकं साहित्य बारीक करायचं म्हणजे छान बारीक होतं. मिक्सर जारमध्ये काढलं, पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक लहान चमचा काळा मसाला आणि पाव चमचा गरम मसाला हे संपूर्ण यामध्ये घालायचं. आता लाल तिखट आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही संपूर्ण रेसिपीला लागणारं एकदाच काढा आणि दोन बॅचेसमध्ये लागेल तसं थोडं थोडं घाला, कारण आता कुणाचं लाल तिखट मसाला किती तिखट आहे किती कमी तिखट आहे मला माहीत नाहीये, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. फक्त सारणापुरतं मीठ घालायचंय, बाकी नाही.
थोडंसंच मीठ मी इथे घातलेलं आहे. पाणी न घालता मिक्सरचं बटन चालू बंद करत जाडसर रवाळ वाटायचं, खूप बारीक लगदा करायचा नाही. सुकं साहित्य वाटून झालं. आता हा कांदा आणि लसूण सुद्धा गार झालाय, ते सुद्धा घालायचं. सुरुवातीला हे घातलं तर सुकं साहित्य व्यवस्थित वाटलं जात नाही. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे सुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद करत ऑन ऑफ करत पल्स मोडवर छान वाटायचं. खूप बारीक लगदा करण्याची गरज नाहीये, पाणी घालायचं नाही. थोडंसं वाटलं की चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे एकसारखं असं वाटलं जातं. तर परफेक्ट असं इथे सारण तयार झालेलं आहे. सारणाला मस्त कांद्यामुळे बाइंडिंग आलंय आणि खूप अगदी जसं आमटीचं वाटण असतं तितकं हे बारीकसुद्धा नाहीये. परफेक्ट सारण तयार झालं, बाजूला ठेवूया. आता दुसरी स्टेप म्हणजे पिठलं करायचं असतं, त्यासाठी वाटण करायचंय. वेळ आहे म्हणून मी कुटून घेते, तुम्ही मिक्सर जारमध्ये करू शकतात. तर इथे अर्धा लहान चमचा जिरे, पाव चमचा हळद, एक हिरवी मिरची, तीन लसणीच्या पाकळ्या घेतल्या, बारीक असेल तर सात आठ घ्या. छान ठेचून घेतलं, थोडी कोथिंबीरही घातली होती. आता सगळ्यात महत्त्वाचं, पिठलं करताना बऱ्याच जणांकडनं गुठळ्या होतात, मासवडी व्यवस्थित होत नाही, म्हणून अगदी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. लागेल तितकं बेसन घ्यायचंय, म्हणजे आपण इथे दीड कप बेसन पीठ घेतोय. स्वच्छ चाळलेलं अगदी बारीक बेसन पीठ असावं. कपमध्ये भरताना थोडं चमच्याने घालायचं, लेवल करायचं आणि मग घालायचं, म्हणजे खूप भुसभुशीत राहत नाही आणि खूप दाबूनही भरलं जात नाही. एक कप आणि अर्धा कप म्हणजे बरोबर दीड कप इथे बेसन पीठ घेतलं. फक्त पिठल्यापुरतं थोडंसं मीठ इथे घालायचं आहे. सारणामध्येही मीठ असणार आहे, फक्त इथे बेसनपुरतं आपण मीठ घालतोय. चला, बेसन झालं, याला जरासं बाजूला ठेवूया आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण सांगते, तुमची मासवडी शंभर टक्के परफेक्ट होईल. या कपने दीड कप आपण बेसन घेतलंय तर बरोबर सव्वा दोन कप इतकं पाणी घ्यायचंय, म्हणजे इथे दोन कप मी संपूर्ण पाणी घेतलं आणि अगदी तीन चार चमचे म्हणजे पाव कप इतकं, वरती अगदी तीन चार चमचेच घ्यायचं. हे अगदी परफेक्ट तंतोतंत असं पाण्याचं प्रमाण आहे, अचूक आहे, परफेक्ट पिठलं होतं. पिर पिठलं आपलं खूप पातळ होत नाही किंवा खूप घट्ट होत नाही आणि आपली मासवडी व्यवस्थित थापता येते. आता इथे पहा, जे आपण पाणी काढून घेतलंय सव्वा दोन कप, त्यातलं थोडं थोडं पाणी घालून इथे या बेसन पिठाची छान असं बॅटर तयार करायचं, पेस्ट करायची आहे. अर्धं पाणी आपण हे बेसन पीठ मिक्स करण्यासाठी वापरणार आहोत आणि अर्धं फोडणीमध्ये घालायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. असं पाणी घालून बेसन पीठ मिक्स करून घेतलं की मग त्या पिठल्याच्या अजिबात गाठी होत नाही, आपलं मिश्रण छान तयार होतं. एक अजून पद्धत असते की फोडणीत पाणी उकळवून वरतून कोरडं बेसन घालून ते घेरलं जातं, पण ज्यांना जमत नाही तेव्हा गाठी होण्याची शक्यता असते. आता हे उरलेलं पाणी आपण फोडणीत वापरू.
तर फोडणी करण्यासाठी तेल घेतलं, त्यामध्ये आपण जे मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीरीचं पाणी न घालता वाटण केलंय ते वाटण घालायचं आणि इथे मी हिंगसुद्धा घातला, फक्त ती क्लिप मिस झाली. आता हे छान मिरची लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत मध्यम आचेवर खमंग परतून घ्यायचं आणि त्यानंतर बेसन मिक्स केल्यानंतर उरलेलं जे पाणी आहे ते इथे घालायचं. तुम्ही म्हणाल पिवळं कसं झालं, तर खलबत्त्याला छान मिरची लसणाचा फार अर्क लागला होता, तर त्यातनं ते पाणी फक्त मी घोळवलेलं आहे. बरोबर सव्वा दोन कप पाणी आहे, अर्ध आपण फोडणीत घातलं आणि अर्ध बेसन मिक्स करताना, बरोबर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. पाण्याला छान खळखळून उकळी आली, गॅस कमी करायचा. एका हाताने उलथनं घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने ही बेसनची पेस्ट घालायची. बेसनची पेस्ट घातल्यानंतर गॅस मध्यम करायचा, खूप कमी नाही आणि खूप मोठा नाही. सतत मिक्स करत याला घट्टपणा येईपर्यंत शिजवायचा. एक चार ते पाच मिनिटं लागतात. इथे तुम्हाला हे सतत असं गोल गोल ढवळत राहणं गरजेचं आहे, नाहीतर गाठी होऊ शकतात. तर आपण वेगळी अशी पेस्ट तयार करून यामध्ये घातलं. पाण्याचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलंय, म्हणून हे पिठलं अगदी परफेक्ट असं तयार होतं. उलटण्याने किंवा मग विस्कने तुम्ही मिक्स करू शकतात. घट्टपणा येऊ लागला की पण मग उलटण्याने किंवा स्पॅच्युलानेच करा, म्हणजे गाठी होत नाही. अगदी परफेक्ट मऊसूत इथे पिठलं तयार झालंय. एखाद दुसरी गाठ होते असं वाटलं तर छान असं रगडून मिक्स करायचं. आपल्या घरात ना असं सिलिकॉन स्पॅच्युला असायला हवा मंडळी, कधी कधी काही रेसिपींमध्ये खूप उपयोगी पडतो. हा प्लास्टिकचा नसतो, हीटप्रूफ सिलिकॉनचा असतो. नसेल तर उलटण्याने करू शकतात. शक्यतो जाड तळाचं भांडं वापरायचं, भांडं पातळ घ्यायचं नाही. पिठलं घट्ट होऊ लागलं की गॅस कमी करून घ्यायचा बरं का. आता हे छान असं मिक्स झालंय, एकही गाठ नाही. झाकण ठेवून कमी आचेवर फक्त दोन मिनिटांची वाफ काढायची. तर आपण झाकण ठेवून बरोबर दोन मिनिटांची वाफ काढलेली आहे. तळापासून एकदा छान मिक्स करायचं. हे अजून शिजलेलं नाही. शिजलं की नाही कसं ओळखायचं याची सुद्धा एक परफेक्ट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. पिठलं आपलं जितकं सुंदर झालेलं आहे ना, मासवडी तितकीच परफेक्ट होते. परत एकदा झाकण ठेवून कमी आचेवर एक दोन ते तीन मिनिटांची वाफ काढू. म्हणजे सुरुवातीला आपण मध्यम आचेवर शिजवलं, घट्ट होऊ लागला, गॅस कमी केला, दोन मिनिटांची वाफ दिली आणि परत एक दोन तीन मिनिटांची, म्हणजे एकूण पाच सहा मिनिटांची आपण वाफ दिलेली आहे. नंतरची तीन मिनिटे वाफ दिल्यानंतर आता पिठलं परफेक्ट शिजलेलं आहे, चमच्याला चिकटत नाहीये, याचा छान गोळा होतोय, याच्यावर शाईन आली आहे. शिजलं की नाही कसं ओळखायचं, हात पाण्यामध्ये ओला करायचा आणि याला लावून पाहायचं, आपल्या हाताला हे चिकटत नाहीये म्हणजे परफेक्ट शिजलंय. दुसरी खूण सांगते, थोडंसं मिश्रण घ्यायचं, ओला हात घ्यायचा पाण्याने केलेला ओला, आणि याची गोळी करून पाहायची. परफेक्ट गोळी होते, आपल्या हाताला चिकटत नाहीये म्हणजे हे छान शिजलंय. इथून पुढे घाई करायची, मिश्रण गरम गरम असतानाच मासवडी थापावी लागते तरच छान आकार देता येतो.
मिश्रण मी सांगितलंय तसंच शिजवा, कच्चं राहिलं तर मासवडीचे तुकडे पडतील. आता हे झाकून ठेवायचं, लागेल तितकं घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं. शक्यतो फॅन, ए सी वगैरे बंद ठेवा. आता इथे आपण एक कॉटनचा सुती कापड ओलं करून घेतलंय. हे ओलं कापड आहे, त्याला पोलपाटावर ठेवलं, त्यावर मी अजून पाणी घालते. हे छान असं ओलसर असायला हवं, जसं व्हिडिओत दिसतंय. कोरडं असलं तर मिश्रण त्याला चिकटेल. सारण आपलं तयार झालंय. एक आपण तयार केलेल्या बेसन पिठात दोन मासवडी होतात. पहिली मासवडी करताना या ओल्या कापडावर थोडा सुक्या खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घातली, दिसताना छान दिसतं. तयार केलेल्या पि-, पिठलातलं अर्ध पिठलं मी इथे घातलं आणि बाकीचं झाकून ठेवायचं, ते गार व्हायला नको. गरम आहे तोपर्यंत स्पॅच्युलाना मी उलटना किंवा स्पॅच्युला पाण्यात बुडवायचं आणि थोडंसं थापायचं. हे गरम गरम असतानाच ओल्या पाण्याच्या हाताने आपल्याला याला थापून घ्यावं लागतं. खूप जास्त नाही, फक्त सारण व्यवस्थित करता येईल तोपर्यंत. एक दोन वेळा थापलं की परत हात पाण्यात बुडवायचा, म्हणजे आपल्या हाताला चटका लागत नाही. हलकंसं गरम वाटतं पण भाजत वगैरे काहीच नाही, घाबरण्याची गरज नाहीये. मी जेव्हा पहिल्यांदा गेल्या वर्षी ही मासवडी केली होती तेव्हासुद्धा इतकीच परफेक्ट झाली होती. त्यानंतर तीन चार वेळा केली. बरेच जण आता म्हणत होते आरती मासवडी दाखव, मासवडी दाखव, म्हणून म्हटलं चला तुम्हाला ही रेसिपी दाखवूया. तर एक लहान चपातीच्या आकारा इतकं याला आपण छान थापलं. जाड पातळ असं काही पाहण्याची गरज नाहीये, फक्त एकसारखं थापायचं. आपण जे सारण केलंय त्यातलं अर्ध सारण मी इथे घातलेलं आहे, एकसारखं पसरून घालायचं. आता मासवडी पटकन रोल करायची आहे. हे गरम गरम असतानाच हिला छान आकार येतो, घाबरण्याची गरज नाही, हाताला चटका लागत नाही. जसं मी व्हिडिओत रुमाल पकडला, थोडंसं रोल केलं, थोडंसं सेट केलं, परत एकदा रुमाल पकडला, पुढची पुढचा एक रोल दिला आणि परत एकदा मी इथे सेट करते. अगदी हळूवारपणे हलक्या हाताने करायचं. इथे वाफ निघत असली तरी हाताला चटका लागत नाही, घाबरण्याची गरज नाहीये. दुसऱ्या बाजूने हे छान असं चिकटून घेतलं या पद्धतीने. मस्त असा रोल तयार झालाय. पाहताना जरी अवघड वाटत असलं तरी अजिबात अवघड नाहीये. अ, साहित्य काढून करायचं म्हटलं तर अर्ध्या पाऊण तासात मासवडी परफेक्ट तयार होते. मग नंतर रस्सा करू शकतात. याला असं उभं धरलं, हळूवारपणे हाताने याला माशासारखा किंवा असं त्रिकोणी आकार द्यायचा. तर या पद्धतीने, अ, जसं मी केलंय तुम्ही परफेक्ट करा. छान रोल झाला की उभं धरायचं आणि दोन्ही हाताने हळूवारपणे दाब देत याला त्रिकोणी आकार द्यायचा. लगेच होतं, पाहताना अवघड वाटत असलं तरीही परफेक्ट अशी इथे आपला मासवडीचा रोल तयार झालाय. वड्या आपण हे संपूर्ण गार झाल्यानंतर कट करायचा. दिसतंय ना कसलं भारी. याला मासवडी का म्हणतात मला कमेंटमध्ये जरूर कळवा, तुम्हाला माहीत असेल तर. बहुतेक याचा माशासारखा आकार आहे म्हणून म्हणत असावात.
आता हे काढायचं कसं, तर असा संपूर्ण हात घ्यायचा, आपला मनगटापर्यंत तरी हे, हे येतं, व्हिडिओत दाखवलं तसं. हळूवार ताटात ठेवायचं आणि गार करून घ्यायचं. आता उरलेल्या पिठाची सुद्धा मासवडी मी पटकन तुमच्यासमोर तयार करून घेते. इथे मी स्पीड थोडी वाढवली आहे म्हणजे तुमचा वेळ वाया जाणार नाही. कापड ओला आहे, सुकं खोबरं आणि कोथिंबीर घातली. जे झाकून ठेवलेलं बेसन होतं ते काढायचं आणि सुरुवातीला हवं तर जरा स्पॅच्युला पाण्यात बुडवून किंवा उलटणं असं करू शकतात, किंवा मग डायरेक्ट हात पाण्यात बुडवून थापून घ्यायचं. तर एक दोन तीन वेळा थापलं की हलकंसं, अ, गरम लागतं म्हणून एक दोन वेळा थापलं की लगेच पाण्यात हात बुडवा. सुरुवातीला पाण्यात हात बुडलेला असतो, आपल्याला अजिबात हे गरम लागत नाही. तर दुसरीसुद्धा आपण मासवडी इतकीच परफेक्ट तयार करणार आहोत. थोडासा वेळ एक्स्ट्रा लागेल, अ, व्हिडिओला, व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलं आहे जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होईल. छान सारण ठेवलं आणि रोल करून घ्यायचा. खानदेश साईडला ना सातपु-, अ, सातपुडाच्या पातोळ्या म्हणून सुद्धा याच पद्धतीचा पदार्थ असतो, फक्त आकार देण्याचा प्रकार थोडासा वेगळा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला कधीतरी दाखवेल. छान असा रोल केला, हे उभं केलं आणि हळूवारपणे हाताने याला त्रिकोणी आकार दिला. परफेक्ट अशी दुसरी मासवडी सुद्धा तयार झालेली आहे. पाहुणे वगैरे आल्यास तर तुम्ही जरूर करा. आता श्रावण चातुर्मास सुरू आहे, नक्की करा. हळूवारपणे काढली, झालं बाबा एकदाचं. आता गार करायला बाजूला ठेवू पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, तोपर्यंत रस्स्याची तयारी करू. मासवडी झालेली आहे, तितकाच झणझणीत चमचमीत रस्सा हवा. सुकं खोबरं घेतलेलं आहे, छान तांबूस रंगावर भाजून काढून घ्यायचं. तुम्हाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार प्रमाण कमी जास्त करा. सुकं खोबरं भाजलं, एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरलाय, लालसर तांबूस असा भाजून घ्यायचा. नेहमी आपण काळ्या मसाल्याच्या भाज्या करण्यासाठी करतो तसाच. कांदा भाजला, यामध्ये लसूण घालायचं, आलं घालायचं, सगळा तिखटपणा बॅलन्स व्हावा म्हणून एक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कांदा छान भाजून झाल्यावर घालायचं. मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. वाटणाचं साहित्य तयार झालं, एका ताटामध्ये काढून पटकन गार करूया आणि लगेच वाटण करू. मी पंख्याखाली ठेवून गार करत असते म्हणजे माझं काम पटकन होतं. तर चला, साहित्य गार झालं. वाटण करण्यासाठी हे संपूर्ण साहित्य मिक्सर जारमध्ये काढायचं. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून असं बारीक वाटण करून घ्यायचं. रस्स्याचं वाटण तयार झालं. आपण मासवडीमध्ये जे स्टफिंग केलंय सारण, ते दोन चमचे मी उरवलंय, याने चव खूप छान लागते. रस्सा करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं. तेल गरम नाही तेव्हाच कश्मीरी मिरची पावडर आणि दीड चमचा काळा मसाला घातला, कढीपत्ता घातला आणि आता मध्यम आचेवर तेल हलकं गरम होऊ द्यायचं. तेल हलकं गरम झालं की लगेच तयार केलेलं वाटण घालायचं. इथे आता तुमच्या लक्षात येत असेल वाटण थोडं सैल दिसतंय. माझ्याकडून वाटण करताना चुकून थोडंसं जास्त पाणी पडलं. तुम्ही ती चूक करू नका, नाहीतर तेल खूप चटचट बाहेर उडतं आणि वाटण परतायलाही वेळ लागतो. हे छान एकजीव केलं. आता तेल उडेल ना म्हणून मी झाकण ठेवून कमी आचेवर तेल सुटेपर्यंत परतते. एक सहा सात मिनिटं लागतील.
इथे पाहू शकतात वाटण मस्त असं परतलंय, छान तेल सुटलंय. तोपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. रस्सा किती दाटसर पातळ हवाय त्यानुसार उकळतं गरम पाणी घालायचं, गार पाणी शक्यतो घालू नका. भाकरीसोबत सर्व करणार असाल तर रस्सा थोडा पातळ ठेवा, चपातीसोबत सर्व करणार असाल तर हलकासा दाटसर ठेवू शकतात, कारण आपण मासवडी यामध्ये घालून खातो त्यातलं सुद्धा सारण असतं, मग ते खाताना फार घट्ट व्हायला नको. जे दोन चमचे सारण उरवलं होतं ते घालायचं, उरलं तर घाला, नाही उरलं तर नाही घातलं तरीही चालेल, पण घातलं तर चव छान लागते. मीठ घालायचंय, जे सारण घातलंय त्यामध्येही मीठ आहे. कोथिंबीर घालायची आणि रस्स्याला उकळी येऊ द्यायची. रस्स्याला छान उकळी येऊ लागली की गॅस कमी करायचा, मंद आचेवर एक आठ दहा मिनिटं हा रस्सा उकळून घ्यायचा. चला, आपला झणझणीत रस्सा उकळतोय तोपर्यंत तुम्हाला मासवडी कट करून दाखवते. ताटात व्यवस्थित होणार नाही, चॉपिंग बोर्डवर काढते. एक अर्धा तास गार झाली की कशीही उचला, मग हिला काही होत नाही. आणि आता ही मासवडी आपल्याला एकसारखी कट करून घ्यायची आहे. खूप बारीक करायची नाही, खूप बारीक केली तर सारण बाहेर पडेल. आपल्या बोटाचं एक पेर असतं तितकी रुंद तरीही असावी आणि वन गो मध्ये कट करायची, सुरी मागे पुढे मागे पुढे करायची नाही, जसं मी करते त्याच पद्धतीने. तर अतिशय सुंदर सुबक अलवार नाजूक मासवडी इथे तयार झाली आहे. सारण किती सुंदर दिसतंय, याच्या पुढे नॉनव्हेजची चव काहीच नाहीये मंडळी, इतका जबरदस्त हा बेत होतो. एकूण एक मासवडी इतकीच परफेक्ट झालेली आहे. दुसरा सुद्धा रोल कट करून दाखवते, असं नको की इतकं दाखवलं आणि तो राहिला. पटकन याला सुद्धा आपण कट करून घेऊया. गार झालं ना की मगच कट करायचं. हे सुद्धा परफेक्ट झालंय. ही मासवडी जरा मोठी गुबगुबीत आणखीन झाली आहे. संपूर्ण मासवडी आपली करून झालेली आहे. रस्सा सुद्धा एक आठ दहा मिनिटं उकळलाय, झणझणीत रस्सा सुद्धा तयार आहे. गरमागरम masvadi thali सर्व करायची. कांदा, लिंबाची फोड, भाकरी, रस्सा आणि मासवडी. याला खायचं कसं, प्लेटमध्ये दोन मासवड्या ठेवायच्या, त्यामध्ये रस्सा घालायचा आणि बाजूला ताटात अजून दोन वाढायच्या. या पद्धतीने तुम्ही सुद्धा मी सांगितल्या पद्धतीने एकदा तरी ही मासवडी रस्स्याची रेसिपी जरूर ट्राय करा. मी सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या म्हणून पहिल्या प्रयत्नात शंभर टक्के परफेक्ट जमेल. साहित्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय, जरूर चेक करा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर.